मित्रांनो नमस्कार. आज या व्हिडिओमधून मी आपल्याला स्टेअरिंगचा यूज आपण कसं करतो, कधी कधी नवीन असताना आपल्याला थोडासा त्रास होतो, तर त्या त्रासातून आपल्याला थोडीशी मुक्तता भेटावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, आपण स्टेअरिंगचा वापर कसं करतो, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेअरिंग आणि इंडिकेटर लाईटचा वापर आपण कसं करणार आहे तर ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी आता आपण इंडिकेटर दिला बघा राईट साईडचा, तर कसा द्यायचा हे पहा. बोट स्टेअरिंगवरती असं स्टेबल ठेवा आणि त्याच्यानंतर राईटचा इंडिकेटर दिला आहे. राईटचा इंडिकेटर फक्त या मोठ्या बोटाने द्यायचं. स्टेअरिंगवरचा ग्रीप आपल्याला सोडायची गरज नाही पडत. गिअर टाकला, सेकंड गिअर, म्हणजे आपल्याला गिअर टाकताना स्टेअरिंग सोडायची आवश्यकता नाही पडणार. इंडिकेटर हे ऑटोमॅटिक बंद होतं, त्याला बंद करायची आवश्यकता नाही आहे. दोन हाताने आपले ग्रीप पकडायची, या साईडला आणि या साईडला. जेव्हा आपल्याला आता मी राईटला नंतर टर्न घेणार आहे तर तिथं आपण काय करतो ते एक दाखवतो तुम्हाला. आणि ज्यावेळेस आपण गिअर टाकतो ना मित्रांनो, तर आपण काय करतो कधी कधी नवीन वेळी काय होतं आपलं स्टेअरिंग, जर आपण गिअर टाकत असाल तर स्टेअरिंग आपली राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला वळली जाते. तर ते कशामुळं, तर आपण दोन्ही हातांना असं प्रेस करून ठेवतो, ते असं दाबल्यासारखं दोन्ही हातांना हे केल्यासारखं करतो. इथं आपल्याला आता राईट टर्न घ्यायचं तर राईटचा इंडिकेटर टाकणार आपण, तर असा राईटचा इंडिकेटर टाकायचा. सिग्नल संपत आलाय पण ऑरेंजमध्ये आपण जाऊ शकतो. असं सिग्नलवरती शक्यतो गडबड नाही करायची. जर समजा ऑरेंज जर पाठीमागत लागला असेल आणि आपली स्पीड जर थांबण्यासारखी असेल, थांबण्यायोग्य असेल तर तिथं थांबून घ्या मित्रांनो. हे अशा प्रकारे आपण स्टेअरिंग पकडायचं, दोन्ही हाताने पकडायचं आणि गाडी चालवायची आहे. जेव्हा आपल्याला समजा आता नंतर मी लेफ्ट साईडचा पण टर्न दाखवतो तुम्हाला. पास द्यायचा आहे तर हे अशा प्रकारे आपण पास मागू शकतो. आपल्याला स्टेअरिंगचे हात सोडायची आवश्यकता नाही आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे मी व्हिडिओ बनवतोय. नवीन ज्यावेळेस तुम्ही गाडी शिकता तेव्हा तुम्हाला याची फार मदत होणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, प्लीज सपोर्ट करा.